हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी Jyotsna तुमचं आजच्या या नवीन ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. सगळ्यांना शुभ सकाळ. सकाळी सकाळीच आज ब्लॉगिंगला सुरुवात केली आहे, कारण जेव्हा उठले आणि विंडोतून बाहेर बघितलं तेव्हा एवढं धुकं बाहेर दिसत होतं, म्हणजे समोरच्या ज्या बिल्डिंग्स होत्या त्याही स्पष्ट दिसत नव्हत्या. कदाचित मोबाईलच्या क्लॅरिटीमुळे ते दिसत असतील, पण रिअल असं बघायला गेलं तर दिसतच नव्हता, एवढं धुकं बाहेर होतं. आणि बाहेरचं वातावरण पण ना आजारी पडण्यासारखंच होतं असं म्हणायला काही हरकत नाही, कारण आदल्या दिवशी अजिबात ऊनच नव्हतं, म्हणजे पूर्ण ढगाळ वातावरण होतं आणि सकाळपासून असं वाटत होतं की आज जोराचा पाऊस येईल की काय असं वातावरण होतं. मध्येच एकदम थोडेसे असे शिंतोळे वगैरे आले होते, कारण अहोंना जायचं होतं ऑफिसला आणि जेव्हा ते खाली गेले तेव्हा त्यांना असं जाणवलं की शिंतोळे वगैरे येत आहेत. तर पाऊस वगैरे काय असा आला नव्हता, पण ढगाळ वातावरण मात्र होतं, म्हणजे आजारी पडण्यासारखंच वातावरण होतं असं म्हणायला काय हरकत नाही. आणि ऊन नसल्यामुळे आज सोलरलाही गरम पाणी नव्हतं, तर गार पाणी येत होतं सोलरला पण. असं गिझरच, गॅस गिझर आहे त्यामुळे काही प्रॉब्लेम होत नाही गरम पाण्याचा, नाहीतर गॅसवर पाणी गरम करायला पण फार वेळ जातो. तर आज हेअर वॉश पण केले होते, आज बुधवार होता तर हेअर वॉश पण करून घेतले. आणि भाजी केली होती आज, कांद्याची पातीची भाजी केली होती. बऱ्याच दिवसांनी अशी कांद्याची पातीची भाजी केली होती. तर आज सकाळी सकाळीच न्यूज आली होती, तर जे आपले अजित पवार आहे उपमुख्यमंत्री, तर त्यांचा प्लेन क्रॅशमध्ये निधन झालं होतं त्यांचं. तर ती न्यूज ऐकताच आज सकाळपासून उठल्यापासून तीच न्यूज सारखी आम्ही टी व्हीवर बघत होतो. त्यामुळे स्वयंपाकालाही वेळ झाला होता, कारण अचानक अशी बातमी आली, उपमुख्यमंत्री त्यांचा प्लेन क्रॅश झालं आहे असं आणि ते निधन झालं आहे त्यांचं. तर ते ऐकूनच एकदम मनाला असं धक्का बसला की अचानक कोणाचा कधी काय वेळ येईल आणि कधी काय घडेल सांगताच येत नाही अजिबात. म्हणजे असं झालं आहे की मृत्यू कधी येईल, कुठे येईल आणि कसा भेटेल आपल्याला याचा काही नेमच नाही आहे. म्हणजे कधीही काहीही घडू शकतं. सकाळी हसत खेळत जर घराबाहेर पडली व्यक्ती, ती संध्याकाळी परत घरी येईल याचीही आता खात्री नसते. म्हणजे एवढी भीती आणि एवढे, आणि आजकाल या घटना खूप घडायला लागल्या आहेत की अचानक कोणाचाच ॲक्सिडेंट होतो, कोणाचं काय होतं, उद्या काय होईल याची माहितीच नाही. पण आज आपल्या हातात आहे तर छान असं जगून घ्यायचं.
आहेत ते क्षण आनंदाने जगायला शिकलं पाहिजे. काय माहिती उद्याचा दिवस आपला असेल की नाही. तर आदरणीय अजित पवारांना भावपूर्ण श्रद्धांजली. स्वयंपाक वगैरे करून झाला होता आणि स्वयंपाक करून झाल्यानंतर जेवण झालं होतं आणि मी बसली होती रिकामे कामं करायला, जे की मला फार आवडतात. तर मी इथे म्हणत होती की बाहेरचा जो आवाज आहे ना तो खूप जास्त होता आणि त्या आवाजामुळे ना मला ओरिजिनल व्हॉईस जो आहे तो घेता येत नव्हता, कारण माझ्यापेक्षा त्या बाहेरचाच आवाज जास्त होता म्हणून. तर इथे जे करत होती ते माझं आवडीचं काम आहे आर्ट अँड क्राफ्टचं, जे की मला फार आवडतं. मी बरेच दिवस झाले सुरुवातीला आता ब्लॉग जेव्हा स्टार्ट केले ना त्यावेळेला सुरुवातीला मी बनवलं पण होतं, जे डोअरला लावलं आहे अजून पण लावलं आहे. तर आर्ट अँड क्राफ्ट तर सेम हे असंच वेलकमचं बनवत होती. एक फ्लिपकार्टवरनं ऑनलाईन होतं, तर मी ते बघितलं आणि मला असं वाटलं की हे तर मी सहज घरी बनवू शकते, तर विकत घ्यायची काय गरज आहे. म्हणून मग मी इथे माझ्याकडे पुठ्ठा पण होता, पेपर पण होते, कलर्स पण होते. बाकी पेन व पेंटचे जे कलर आहेत ना ते फक्त मी नवीन आणले होते. बाकी घरच्या साहित्यात बनवत होती welcome.
Change केलं आहे आता आणि चालली आहे मी भाजी आणायला. तर वाजलेत अडीच वाजलेत, म्हणजे सव्वा दोन झालेत, अडीच वाजता निघायचं आहे. तर मंडईत चालली मी. इथे बाजार भरतो मोठा, जिथं सगळे जे भाजी विकतात बाहेर ते जाऊन तिथं घेतात. तर मार्केट आहे भाजीचं. तर पहिले सुरुवातीला मी त्याचा व्लॉगही केलेला आहे. भाजी घ्यायला गेले होते ते मार्केटही दाखवलं आहे. आणि आज बऱ्याच दिवसांनी आज चालली आहे. होतं असं की वेळ मिळत नाही दुपारचा तिथे जायला, आणि एक टायमिंग असतो तर तेवढ्याच वेळात तिथं घ्यावं लागतं, म्हणजे अडीच ते तीन एवढा अर्धा तासच मिळतो आणि त्या अर्ध्या तासातच भाजी वगैरे घ्यायची. सुरुवातीला गेलं तर जे भाजी घेणारे असतात त्यांची गर्दी असते भरपूर, आणि थोडं उशिरा गेलं तर मार्केट सगळं बंद झालेलं असतं, म्हणजे सगळं संपलेलं असतं. तर फक्त मोजून जे मधले पंधरा वीस मिनटं असतात ना तेवढेच भाजीसाठी मिळतात. तर पटकन जाते आणि आज घेऊन येते. चेंज केलं आहे पटकन. पसारा आहे तसाच आहे इथे, सगळा पसारा तसा सोडून चालली आहे. आधी भाजी घेऊन येते. एक आवाज एक इरिटेट करतो, दिवसभर आवाज चालतो हा, आणि त्यामुळे असं डोकं दुखायला लागलंय असं.
घरी यायला जवळजवळ सहा वाजले मला. अडीच वाजेची निघाली होती आणि रोहित अहो पण घरी नव्हते, तर मग रोहितला मैत्रिणीकडे ठेवली आणि तशीच भाजी घ्यायला गेली. खूप गर्दी, खूप गर्दी होती, गर्दी खूप होती, यायला वेळ लागला. जवळजवळ चार वाजता आम्ही घरी आलो. मैत्रिणीकडंच थांबली होती कारण भाजी ज्या होत्या त्या सगळ्या एकत्र घेतलेल्या होत्या, सॉर्टिंग केली नव्हती कारण तिथं सगळं किलो किलोच मिळतं, अर्धा किलो असं मिळत नाही. त्याच्यामुळे मग बाकीचं किलो किलो घेतलं आणि दोघी मैत्रिणी डिवाईड केलं आम्ही. तर तिच्याकडे थांबली होती आणि मग चहा ठेवला, तिथंच एक दोन भाजी निवडली आणि घरी यायला सहा वाजले. तर आता पसारा आहे तसाच आहे जो सोडून गेली होती बेडवर. आणि घरी आल्यावर मी त्या कलरिंग करते हे बघितल्यावर रोहित काढणार नाही त्याचा पसारा, असं होणार नाही, तर लगेच त्याने पण त्याची कलर पेटी लगेच काढून ठेवली. त्यात लगेच त्याची बॅग पण बाटली ओपनच ठेवली आणि सगळं पाणी त्याच्या बॅगेत सांडलं आणि सगळे बुक्स जे आहेत ते ओले झालेत. आता ते पण आता ड्राय करायला बाहेर ठेवलेलं आहे. बाहेर बाल्कनीमध्ये सगळे बुक्स वगैरे मोकळे करून ठेवले आहे. बॅग पण वाळायला ठेवली आहे. उद्या काय सुट्टी नाही त्याच्यामुळं ती बॅग लागणारच, म्हणून मग तिला वाळायला बाहेर ठेवली आहे. पूर्ण पाणी त्याने बॅगेत सांडलेलं आणि त्याच्यामुळे बुक पण ओले झाले. वाजले सव्वा सहा झाले जवळजवळ. आता भात लावलाय करायला कारण भाजी आहे, सकाळी कांद्याची पात केली होती तर रोहित न खाल्ली नाही आहे, तर त्याच्यासाठी आता भात लावला. भात आणि भाजी आवडते त्याला, है ना, तर आता ते तो खाईल आहे कांद्याची पात. तर आता तेच करू. भाजी बॅगा अजून आहेत तिथंच ठेवलेल्या पडलेल्या आहेत तिथं. आता सगळं निवडायचं आहे. बाकी गवार वगैरे तिथंच बसून निवडली. एक पालेभाजी होती ती पण तिथं बसून निवडली आहे. बाकीचं पण कोथिंबीर आहे, मेथी आहे, तर ते राहिलं आहे, तर ते पण आवरायचं आहे. तर भाज्या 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 आल्या शेवटी. आता आठ पंधरा दिवस काही टेन्शन नाही. मागे शिरपूरला गेली तिथून आणल्या होत्या, तर त्या पण बऱ्याच दिवस गेल्या होत्या, आता आणल्यात.
रोहितला जेवू घातलं पटकन आणि जेवू घातल्यानंतर त्याला मी आधी सगळ्यात पहिले त्याला झोपवलं, कारण होतं असं की तो उद्या स्कूल आहे असं मला वाटलं होतं आधी, कारण उद्या स्कूल आहे म्हणून मग मी त्याला पटकन झोपवलं आणि आणि नंतर मेसेज आला की उद्या स्कूलला सुट्टी आहे, पण असो. तर त्याला झोपवलं होतं आणि त्याचं जेवण वगैरे सगळं झालं, भांडी वगैरे सगळे आवरली. सगळं आवरून झाल्यानंतर मग भाज्याची भाज्यांच्या पिशव्या मी घेतल्या बघू निवडायला, कारण त्याच्यामध्ये ना पालेभाज्या होत्या, गवार आणि एक पालेभाजी आहे, त्याचं नाव नाही माहिती मला, करडई म्हणून आहे. मी फर्स्ट टाईम घेतली, मैत्रिणीने घेतली म्हणून मग तिच्यासोबतच ती करडईची भाजी पण घेतली, करून बघूया काहीतरी वेगळं ट्राय म्हणून. तर करडईची भाजी आणि गवार वगैरे तिच्याकडं बसूनच निवडून घेतलं होतं, पण बाकीच्या ज्या पालेभाज्या होत्या ना त्या निवडायला मात्र खूप वेळ लागणार होता. तर इथेच किचन ओट्यावरच बसून उभं राहूनच निवडणार होती, कारण खाली बसलं की परत मग तो पसारा वगैरे सगळं होतं, म्हणून मग म्हटलं किचन ओट्यावरच आपलं बसून उभं राहून सॉरी तर सगळ्या भाज्या ज्या आहेत त्या निवडून घेऊ. पण किचन ओटा जो आहे तो पण क्लीन होता, सगळं स्वच्छ होतं. आणि परत पालेभाज्यांची जी माती असते ती सगळी इकडं तिकडं हे झाली असते आणि परत किचन ओटा खराब झाला असता. म्हणून मग मी पेपर आधी ठेवला आणि मग त्याच्यावर आता पालेभाज्या ज्या आहेत त्या निवडून घेईल. जास्त करून मेथी जी असते ना, मेथीला जास्त वेळ लागतो निवडायला. बाकी ज्या पालेभाज्या असताना त्याला जास्त वेळ लागत नाही, पण मेथीला जास्त लागतो. कोथिंबीरही थो पटकन होते. तर तीन चार पुदिना होता, परत मेथी होती, कोथिंबीर होती आणि एक राजगिऱ्याची भाजी. तर अशा चार भाज्या ज्या आहेत त्या निवडायच्या होत्या. तर परत वटाणाही होता निवडायचा, पण नंतर नंतर थकायला झालं, बराच वेळ झाला होता. तर वटाणा स्किप केला. म्हटलं आता वटाणा काही खराब पण होत नाही, तो जर दुसऱ्या दिवशीही निवडला तरी तो पटकन खराब होत नाही. पण पालेभाज्यांचं असं आहे की त्याला जर तसल्या तसं ठेवलं तर आतल्या बाजूला जर पाणी मारलेलं असतं, बऱ्यापैकी ते पाणी मारतात फ्रेश राहावं म्हणून, पण आतल्या बाजूला ते पाण्यामुळे ना भाजी खराब होते, ओली ओली होते आणि सडायला पण होते जर ती पटकन निवडली नाही तर. आणि सकाळी उठल्या उठल्या काय आपण भाजी निवडायला बसणार नाही, म्हणून म्हटलं उद्या सुट्टीही आहे, वेळही आहे, तर मग आत्ताच रात्रीच सगळ्या भाज्या ज्या आहेत त्या निवडून घेऊ. आणि जरी सुट्टी नसली ना तरी पण भाज्या ज्या आहेत ना त्या रात्रीच्या रात्री मी निवडून घेते, खराब व्हायला नको असं माझ्यासोबत आधी दोन तीन वेळा झालं आहे. भाजी आणली की मी अशीच ती जुडी हवेत जरी ठेवली ना तरी आतमध्ये ती जर बांधलेली राहिली ना तर मग ती खराब होते. जर निवडायची नसली ना तर मग त्याचं खालचं जे देठ असतं ना ते सुरीने कट करून घ्यायचं आणि ती दोरी सोडून एका ताटामध्ये तिला मोकळी ठेवायची, म्हणजे खराब होत नाही हवेशीर जर असली तर. असं करू शकतो आपण. पण मी मोस्टली रात्रीच्या रात्री जे आहे ते निवडून घेते. छान अशा पपया पण होत्या तिथे. तर छोट्या छोट्या पपया होत्या, म्हणजे दहा दहा रुपयाला आम्हाला मिळाल्या त्या, एकदम छोट्या छोट्या होत्या. म्हणून ते तिथे जे आहे ना ते असं कॅरेट वगैरे घ्यावं लागतं, म्हणजे पूर्ण बॉक्सच जो असतो ना कॅरेट, तो घ्यावा लागतो आणि एवढं कोण खाणार. तर लकीली आम्हाला तिथं एक काका होते, तर त्यांनी सुट्ट्या ज्या होत्या त्या आम्हाला दिल्या. जवळजवळ आम्ही पण चार पाच घेतल्या, कारण मैत्रिणी डिवाईड करून घेणार होतो तीन चार. तर आम्ही पाच सहा पपया घेतल्या, तर मग त्यांनी दहा दहा रुपयाला लावल्या छोट्या छोट्या. तर बटाटे वगैरे काय आणले नव्हते, कारण ते होते, नाहीतर तिथं पण असं आहे की पाच किलो बटाटे घ्यावे लागतात आणि एवढे पाच किलो बटाट्यांचं करणार काय. ज्या वेळेला वेफर्स वगैरे करायचं असतं ना तर त्यावेळेला ते एकदम बेटर असतं तिथं जाऊन आणणं. आणि भाज्या सगळ्या किलो किलो असतात, तर मग ते एकाला परवडत नाही, कारण एवढी किलोभर भाजी घेतली तर मग ती असं होतं की किती खाणार. भेंडी वगैरे असली तर मला चालते, कारण भेंडी वगैरे मी असं किलोने आणते, कारण रोहिणीतला ती लागते आणि त्याला भाजी जास्त आवडते, चपाती कमी आणि भाजी जास्त असं आवडतं, म्हणून मग भेंडी वगैरे किलो वगैरे घेते मी. पण बाकीच्या ज्या भाज्या असतात तेवढे किलोभर करणार काय, तर म्हणून मग डिवाईड करून घेतलं तर बेटर असतं. म्हणजे दोन मैत्रिणीत किंवा तीन मैत्रिणीत केलं तर बेटर असतं. तर आम्ही तिघीमध्ये करून घेतलं होतं. आणि इथे सगळ्या भाज्या ज्या होत्या त्या निवडायला बराच वेळ गेला.
रात्रीचे पावणे अकरा वाजले आहेत आणि आत्ता भाजी सगळ्या ज्या आहेत त्या निवडून झाल्या आहेत झाल्या आहेत आता सगळ्या. पुदिना पुदिना होता, परत ही राजगिऱ्याची, कोथिंबीर, मेथी. मेथीलाच जास्त वेळ लागतो, बाकी याला काही नाही. आणि एवढा कचरा गोडा झाला आहे. तर सगळा भाजीपाला निवडून झाला आहे, झाले पावणे अकरा. लकीली आता उद्या रोनितला सुट्टी आहे. ओके, तर चला आजचा व्लॉग इथे संपवते. कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.